वळूयात पुढच्या बातमीकडे. राजे रघुजी भोसलेंच्या तलवारीचा लंडनमध्ये लिलाव केला जातोय. लिलाव करणाऱ्या सदबीजच्या संकेतस्थळावरची ही माहिती आहे. तलवार कंपनीपर्यंत कशी पोहोचली याचा शोध आता सुरू आहे. ऐतिहासिक तलवार आम्हाला द्यावी, राजे मुधोजी भोसले यांनी ही मागणी केलेली आहे. नागपुरातील भोसले घराण्याशी संबंधित असलेली ऐतिहासिक तलवार एका आंतरराष्ट्रीय कंपनीकडून ऑनलाईन विक्रीला काढण्यात आलेली आहे. न्यूयॉर्कच्या सोथबाय ऑनलाईन ब्रोकर कंपनीकडून हा लिलाव करण्यात येतोय. संबंधित तलवार नागपूरचे संस्थापक श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसलेंची असल्याचा दावा कंपनीकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे संबंधित तलवार कंपनीपर्यंत पोहोचली कशी याचा शोध भोसले घराण्याकडून घेण्यात येतोय. नागपूर खंडपीठाने या संदर्भातली तलवार कंपनीपर्यंत कशी पोहोचली याचा शोध सुरू आहे. ऐतिहासिक तलवार आपल्याला द्यावी अशी मागणी आता केली जाते आहे. राजे रघुजी भोसलेंच्या तलवारीचा लंडनमध्ये लिलाव केला जातोय. लिलाव करणाऱ्या सदबीज च्या संकेतस्थळावरील ही माहिती समोर आलेली आहे. ही तलवार कंपनीपर्यंत पोहोचली कशी याचा शोध सुरू आहे. ऐतिहासिक तलवार आपल्याला द्यावी अशी मागणी राजे मुधोजी भोसले यांनी केलेली आहे. नागपुरामधील भोसले घराण्याशी संबंधित असलेली ऐतिहासिक तलवार एका आंतरराष्ट्रीय कंपनीकडून ऑनलाईन विक्रीला काढण्यात आलेली आहे. न्यूयॉर्कच्या सोथबाय ऑनलाईन ब्रोकर कंपनीकडून हा लिलाव करण्यात येतो आहे. संबंधित तलवार नागपूरचे संस्थापक श्रीमंतराजे रघुजी महाराज भोसले यांची असल्याचा दावा कंपनीकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे संबंधित तलवार कंपनी पर्यंत कशी पोहोचली याचा शोध भोसले घराण्याकडून घेण्यात येतो आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम हे आपल्यासोबत जोडले गेलेले. हितेश, राजे रघुजी भोसलेंच्या तलवारीचा लिलाव हा लंडनमधल्या एका कंपनीकडून करण्यात येतो आहे. मात्र ही तलवार तिथपर्यंत कशी पोहोचली याचा शोध आता त्यांचं घराणं घेताना पाहायला मिळतोय. काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
नक्की जान्हवी, ज्या पद्धतीने आपण बघितलं गेलं की न्यूयॉर्कच्या सोथबाय ऑनलाईन ब्रोकर जी कंपनी आहे तिथे ही तलवार त्या कंपनीपर्यंत गेली कशी याचा जो नेमका शोध आहे तो आता सध्या या कुटुंबियाकडनं, भोसले कुटुंबियाकडनं करण्यात येताना आपण पाहतो आहोत. मात्र ही तलवार जी आहे ही भोसले घराण्याची असून तिचा लिलाव करण्यात येऊ नये या पद्धतीने जे आहे या भोसले परिवाराकडनं ती मागणी करण्यात येताना आपण पाहतो आहोत. आणि त्याच पद्धतीने जी तलवार आहे तिचा लिलाव थांबवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न जो आहे तो भोसले परिवाराकडनं करण्यात येत असल्याचं एकूणच आपल्याला पाहायला मिळत आहे. जान्हवी
जी हितेश, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.